विचार पण.
हाँ, नहीं नहीं नहीं, अरे कुछ नहीं, नहीं, नहीं. टेस्ट कर, टेस्ट कर.
हा.
हाँ, अरे कुछ नहीं रे. कितना? हाँ चलेगा.
हाँ चल ए भाई, आज मचा देंगे chicken का भाजी.
सगळं फुल सामान पण घेतलंय. फुल मचाने का अभी फुल chicken बिकन. तर काय आम्ही आता सगळं घेतलं आता, कारण की आता chicken बनवणार आहे, ते पण annabhandari बनवणार आहे chicken.
चलिए शुरू कर.
फुल कडक बनवणार आहे. बघू आता. हा annabhandari बनवणार आहे ना chicken भाऊच.
भाऊ chicken अण्णा एक नंबर बनवतोय.
आता आम्ही घरी चाललोय, chicken खाणार, आता बनवणार मस्त.
आमची andy व्हायची घरी.
हा आता माझ्या घरी चाललंय गावी, बघू आता.
तो लग्नाचा पगार ते बाईलाच देऊन टाकायचं.
क्या बोलती ऐसा कुछ भी है ना.
It's okay. पण सगळा व्यवहार बाईच्याच हातात असतो काय हो? पुरुषांनी काय असं तसं बोलून बच्चन.
नाही, जे बारकाव्याने करणार असते ते पुरुष पण बघतात.
काय झालं?
छोटी मोठी कामं सगळी जर करणार असली का नाही.
हा.
वास जावा म्हणून हे करता का?
नाही नाही, ह्याला नाही टाकत.
अरे कांदे ह्याला आहे ना,
पचका
आम्ही टाकले ह्याला.
कांद्यानीच धुतात असं.
पचका झाला.
नाही, पण मी टाकले म्हणून.
अरे प्रत्येकाचं जेवण वेगळं
तू बाय
हा.
असतं. आम्ही गावठी, तुम्ही स्टँडर्ड लोकांचं वेगळं असं आहे का नाही?
अय, स्टँडर्ड बिंडर्ड नाही बाबा, गावठीच आहे. वास जावा म्हणून हे करता का?
नाही नाही, ह्याला नाही टाकत.
अरे कांदे ह्याला आहे ना,
पचका
आम्ही टाकले ह्याला.
कांद्यानीच धुतात असं.
पचका झाला.
नाही, पण मी टाकले म्हणून.
अरे प्रत्येकाचं जेवण वेगळं
तू
हा.
असतं. आम्ही गावठी, तुम्ही स्टँडर्ड लोकांचं वेगळं असं आहे का नाही?
अय, स्टँडर्ड बिंडर्ड नाही बाबा, गावठीच आहे.
आता हे लोक आपण ब- वडापाव खाणार, हे लोक बर्गर खाणार, किती फरक आहे. आपल्याला बर्गर खायचं माहित नाही.
मेन गाव कुठलं?
आमचं करमाळा, आम्ही भिगवण साईडचे.
हा, राहायला पुण्याला आहे का?
आमचं हा
नाही नाही, mumbai ला आहे मी.
ही mumbai ची आपली चालू आहे.
तसं नको रे घेऊ.
वाचे मला.
फुल भारी तेल.
आणि हे काय करायचं आता?
वा वा वा.
हे काय करायचं?
ऑलरेडी ह्याच्यात तेल टाकायचं नसतं, कारण की जे आपण अं, ते हीट होणार ना, ते गरमीने ते व- चरबीमुळे त्याचे तेल हे होतं. पण आपण
टाकतो.
खूप भारी होणार आहे वाटतं. हा, फर्स्ट टाइम खातोय तुझ्या हातचं.
हा.
आता सूप होणार आहे. कोणतं होणार आहे सूप? ते आळणी, आळणी सूप होणार आहे आता.
आणि काय कसं?
हा. पूर्ण टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये मिक्सर पुरा बारीक केलंय. टोमॅटो आता हे ह्याच्यात टाकणार की नंतर टाकणार?
ह्याला वर झाकण आहे ना.
झाक झाकण पाहिजे का? ह्याला बोलतात आळणी. <laughs> आता ह्याच्यात पूर्ण लाल पण आहे, सगळा मसाला वगैरे टाकल्यावर लालच होईल ना सगळं.
हा.
आता हे पेस्ट नाही आहे,
त्याच्यात टाकायचं जरा.
बायाला पाठव.
बेस्ट आहे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
अरे का भाई, कडे तू पिला का? पिला ना भाई. ये इथं भारी भारी आहे रे अण्णा.
पिलं का? कसं आहे?
ना मीठ जास्त ना आणि परफेक्ट.
एकदम ओके.
टेस्ट करून बघ.
हा बघा ना जरा.
खरंच की बघ बघ, अरे खरंच टेस्ट करून सांग कसं आहे. हम्म. आहे का?
अजून घ्या बाई, अजून घ्या.
हम्म? नाही नाही नाही, आपल्याला
कसं ओके.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
हे आण ना. नाही मला आण दुसरं. जास्त आण मला.
हे काय असेल माझ्या हातात? ए दोन मिनिट थांब, फोन दोन दोन मिनिट दोन मिनिट लवकर. काय असेल? टेस्ट करे,
फुटाणे शेंगा आहेत या.
खाऊन बघ. टेस्टी आहे
हम्म, उकडलेल्या शेंगा आहेत या.
बट खूप वेगळे आहे बघ शेंगदाणे.
खूप मस्त आहेत.
रोज बाहेर पडले की फोटो बाहेर पडले माहिती झालं तिकडं.
त्याला तेच सांगत होतो.
इकडं बरं आहे.
ते कसं आपलं ओळख असली की लय फ्री मध्ये वातावरण राहतं, म्हणजे टाइमपास पण होतो.
हा.
आलं का काय चालू शेतात आता. ते पाहिजे.
मिरची पावडर आहे बघ. आतापर्यंत पूर्ण मसाल्याचा सेटअप पूर्ण झालाय. आळणी पण खूप भारी आहे, काही विषयच नाही.
तो मसाला आपला
हा नॉर्मल मसाला आपला चटणी.
भाजीला वापरतो तो.
येऊ का?
हा ठीक,
लाल मसाला ना?
हा, लाल तिखट पण.
तिखटच आहे ना?
हा तिखट आहे. बाप रे बाप.
हा
हा.
त्याच्यामुळे ते
म्हणजे असं एवढं चांगलं बनवाय कुठून शिकला? म्हणजे काय काय केलं, काय P S C B S C केली काय?
हे नाही, आपलं असंच यांचं त्यांचं बघून.
हा.
आता वर्गात कॉलेज स्कूलला गेल्यावर अं, दांडी बिंडी मारायचो.
हा, बंक आपल्या भाषेत.
मग काय आपलं ह्याला चालूच आपलं.
हा. बघूनच पाणी सुटले. काय टेस्ट लागेल बाप रे बाप.
किती मजा येईल ना.
पनीर chicken सब कुछ.
आज जेवायचं.
बेस्ट सगळ्यात.
सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे.
काय आहे कमेंटमध्ये सांगा तुम्ही, ठीक आहे, की हे काय नक्की दाखव यांना. कमेंटमध्ये सांगा तुम्ही की हे नक्की काय प्रकार आहे आणि हे नक्की काय आहे. कळून नाही येते, मी तुम्हाला सांगेल पिनमध्ये करून you comments.
या विषय पण.
नाही नाही नाही, अरे कुछ नाही नाही, टेस्ट कर, टेस्ट कर.
हा.
अरे कुछ नाही रे.
गरम केलं.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ
गरम गरम.
जास्त मला.
हा, इसमें ह्याच्यामध्ये बघ.
हे खाऊन बघ.
घेऊ का इकडे?
ते आजीला द्यायचं होतं ना.
ये ग बाई. हे ऐक ना ग, मला सांग ना. हे झालं पा कमी बस.
फुल टेस्टी आहे.
सेम मॅगी.
हा, कसं आहे, टेस्ट आहे का?
हो, भरपूर.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
टेस्टी आहे ना? भारी आहे, खरंच भारी आहे. अण्णाने खूप भारी बनवलं जेवण. कालवण खूप भारी आहे.
मग खा. अकरा
कसं आहे? भारी आहे ना? लय खरंच भारी आहे. हे तुला कसं वाटलं लाला?
काय पेटवलं?
अगरबत्ती.
त्यानंतर तुमचंच.
अण्णा, कसं वाटलं?
टेस्ट मस्त आहे ना, जास्त तिखट नाही, काय नाही.
हा, भारी ना?
ही ही टेस्ट सातारकरांची नाहीये.
नाहीये, झणझणीत असते.
हम्म.
हो, सातारकरांचं मटण खाल्लं ना परत तुम्ही जेवायला बसणार नाही. झणझणीत म्हणजे अख्खी आगच.
प्लीज सपर करा, सरा कबर सबर करा, सर सर.